उन्हाळ्याचे दिवस सुरू असून वन्यप्राण्यांचा पाण्यासाठी संघर्ष सुरू आहे. जंगलातील नैसर्गिक जलस्रोत आटल्यामुळे पाण्याच्या शोधात भटकंती करणाऱ्या वन्यजीवांसाठी कृत्रिम पाणवठे तयार केलेले आहेत. सर्वत्र पाणी आटल्यामुळे आता या कृत्रिम तलावामध्ये सुद्धा पाणी सोडण्याचे काम सुरू आहे. उन्हाळ्यात जंगल परिसरातील कृत्रिम तलावातील पाण्यात घट झाल्यामुळे वन्यप्राण्यांची पाण्यासाठी भटकंती गावाकडे होऊ नये आणि विपरीत घटना घडू नये यासाठी टँकरद्वारे कोरड्या पडलेल्या तलावात पाणी भरून वन्यप्राण्यांसाठी पाण्याची व्यवस्था वनपरिक्षेत्र कुरखेडा आणि नियत क्षेत्रामध्ये करण्यात आली आहे. वन्यजीवांसाठी नैसर्गिक अधिवास आणि त्यांचे संरक्षण करणे हे प्रत्येकाची जबाबदारी असल्याने वन्यजीव संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घेतला पाहिजे, असे मत व्यक्त करण्यात आले. यावेळी वनपरिक्षेत्राधिकारी LM Gopulwad, क्षेत्रसहाय्यक SL Kankalwar, वनसंरक्षण S Gonnade आणि वनमजूर उपस्थित होते.